राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भारतीय अर्थव्यवस्थेला दहा टक्के वाढीचा दर गाठणे अवघड नाही, अर्थमंत्री अरुण जेटलींचा विश्वास. शालेय अभ्यासक्रमामध्ये योगाचे धडे आणण्याचा सरकारचा विचार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे. नांदेड जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र पाऊस. महाराष्ट्रातल्या एक हजार सरकारी आणि खाजगी संस्थांनी तीन वर्षापासून वार्षिक विवरणपत्र न सादर केल्यामुळे केंद्र सरकारनं केली कारवाई. राजपथावरचा योग उत्सव गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होण्याची शक्यता. खरीपातील विम्याची रक्कम पीक कापणी प्रयोगावर ठरणार. आता बातमीपत्र विस्ताराने. भारतीय अर्थव्यवस्थेला दहा टक्के वाढीचा दर गाठणे अवघड नाही, असा विश्वास अर्थमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केला आहे. आर्थिक सुधारणा व धोरणात्मक बदल तसेच चांगला मान्सून या तीन घटकांच्या आधारे आपण हा आशावाद व्यक्त करीत आहोत, असे त्यांनी स्पष्ट केले. अमेरिकी गुंतवणूकदारांना आकर्षित करण्यासाठी आखलेल्या दौऱ्यात त्यांनी सांगितले की दहा टक्के आर्थिक विकास दर गाठण्याची आमची क्षमता आहे. वाईट मान्सून, मार्चमध्ये झालेले पिकांचे नुकसान, उत्पादन क्षेत्रातील पिछेहाट या स्थितीतही भारताने साठ टक्के विकास दर गाठला आहे. आता पायाभूत सुविधांमध्ये पैसा गुंतवला जात आहे, आर्थिक धोरणात बदल केले जात आहेत, त्यामुळे उत्पादन क्षेत्रातही बदल अपेक्षित आहेत. वस्तू व सेवा करांमुळे देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नात एक टक्का भर पडणार आहे. गेल्या वर्षी देशाचा आर्थिक विकास दर सात पॉईंट तीन टक्के होता. हे लक्ष्य गाठले असले तरी ते किमान दोन वर्ष टिकवणे हे खरे आवाहन आहे. अमेरिकन एंटरप्राइज इन्स्टिट्यूट या संस्थेत ते बोलत होते. शालेय अभ्यासक्रमामध्ये योगाचे धडे आणण्याचा सरकार विचार करत आहे. याबाबत शिक्षणतज्ज्ञ, योगतज्ज्ञ आणि संबंधितांशी सविस्तर चर्चा करून त्यानंतर निर्णय घेण्यात येईल, असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी रविवारी सांगितलं आहे. आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या निमित्ताने विलेपार्ले पूर्व येथील मुंबई महापालिकेच्या दीक्षित शाळेमध्ये शिक्षण मंत्री विनोद तावडे उपस्थित होते. यावेळी इथे आयोजित कार्यशाळेत सहभागी होत त्यांनी स्वतः शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर योगासने केली. यावेळी आमदार पराग आळवणी तसंच शाळेतील शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यानंतर पत्रकारांशी बोलताना तावडे म्हणाले की योगाभ्यास हा लहान वयापासून सुरू केल्यास त्याचं जास्त महत्त्व आहे. विद्यार्थ्यांनी योगाभ्यास केल्याने त्यांना आपल्या अभ्यासावर आणि वाचनावर अधिक जास्त प्रमाणात लक्ष केंद्रित करता येईल. त्याचा त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये नक्कीच फायदा होईल. योगा हे एक शिक्षण आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर योगाचं महत्त्व आता जगाला कळलं आहे. योगाचे धडे अभ्यासक्रमामध्ये आणण्याबाबत आमचा विचार सुरू आहे. त्या दृष्टीने संबंधितांशी चर्चाही सुरू आहे. शाळामध्ये असलेल्या शारीरिक शिक्षणाच्या तासामध्ये योगाभ्यास सुरू करता येईल का याबाबतही विचार विनिमय सुरू आहे. लवकरच याबाबत आम्ही निर्णय घेऊ असे त्यांनी स्पष्ट केले. नांदेड जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र आज दिवसभर पावसाची रिमझिम सुरू होती. या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. रस्त्यावर छोटे छोटे तळे पाहायला मिळाले. मागील तीन चार दिवसापासून वातावरण ढगाळ स्वरूपाचे होते. आज सकाळपासूनच पावसाची रिमझिम सुरू झाली होती. दुपारी तीन नंतर पावसाची उघडझाप सुरू होती. तसेच आज पावसामुळे नागरिकांच्या हातात छत्र्या पाहावयास मिळाल्या. आज रविवार असल्यामुळे रस्त्यावरची वाहतूकही तुरळक झाली होती. तसेच मुंबईतही आज सलग तिसऱ्या दिवशी अनेक भागात मुसळधार पाऊस झाला आहे. त्यामुळे रेल्वे वाहतूकही काही वेळासाठी विस्कटली होती. तसेच चंद्रपूर, अमरावती, रायगड येथेही पाऊस झाला. तसेच रत्नागिरीत शिरगाव बाणेवाडीमध्ये रात्री दरड कोसळल्याने सुलभा बाणे या महिलेचा मृत्यू झाला, तर महिलेच्या पतीसह दोन मुलं जखमी झाली. सिंधुदुर्गातही वीज पडून दोन जणांचा मृत्यू झाला आहे. मुंबईतही पावसाने चांगलेच ठाण मांडले आहे. बऱ्याच भागात पाणीही साचले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्रातल्या एक हजार सरकारी आणि खाजगी संस्थांना मोठा धक्का बसला आहे. तीन वर्षापासून वार्षिक विवरण पत्र सादर न केल्यामुळे केंद्र सरकारने कारवाई केली आहे. केंद्रीय गृह मंत्रालयाने ही कारवाई केली आहे. केंद्राच्या कारवाईमुळे संबंधित संस्थांना परदेशी देणग्या स्वीकारता येणार नाहीत. यामध्ये पुणे विद्यापीठ, भारती विद्यापीठ, डी वाय पाटील विद्यापीठ, डेक्कन कॉलेज, पूनम हॉस्पिटल, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, प्रवरा सहकारी साखर कारखाना, cricket club of India, Bombay diamond merchant association आदींचा समावेश आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्ताने लष्कराचे संचलन होणाऱ्या दिल्लीतील राजपथवर आज पहिला आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा झाला. या योग दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह तब्बल सदोतीस हजार जणांनी राजपथावर योगा केला. सदोतीस हजार लोकांच्या सहभागीची आता गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होण्याची शक्यता आहे. राजपथावर योग आयोजकांनी याबाबत गिनीज रेकॉर्डसाठी निवेदन पाठवलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून जाहीर केल्यानंतर आज देशभरात मोठ्या उत्साहात पहिलाच योग दिन साजरा झाला आहे. या योग दिनाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह तब्बल सदोतीस हजार जणांनी राजपथावर योगा केला. विजय चौकापासून ते इंडिया गेट पर्यंतच्या दीड किलोमीटरच्या राजपथचा परिसर हा योग परिसर बनला होता. पस्तीस मिनिटाच्या या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्यासह अन्य केंद्रीय मंत्री या कार्यक्रमात सहभागी होते. तब्बल सदोतीस हजार लोकांना योग करून एक नवा विक्रम केलाय. हा विक्रम आता गिनीज बुकात जाणार आहे. या अगोदर हा रेकॉर्ड विवेकानंद केंद्राच्या नावे आहे. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा साली झालेल्या ग्वालियरमध्ये योग कार्यक्रमात एकोणतीस हजार नऊशे त्र्याहत्तर लोक सहभागी झाले होते. खरीपातील कृषी विमा योजनेत सहभागी झालेल्या शेतकऱ्यांना पीक कापणी प्रयोगातील आकडेवारी तपासून भरपाई देण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. दुष्काळ किंवा टंचाईशी पीक विम्याचा काहीही संबंध नाही, असेही शासनाने स्पष्ट केले आहे. पीक कापणी प्रयोगासाठी राज्यात मंडळे निश्चित करण्यात आलेली आहेत. एका मंडळात दहा ठिकाणी पीक कापणी प्रयोग होतील. तालुका मंडळात सोळा पीक कापणी प्रयोग केले जाणार आहेत. पीक कापणी प्रयोगातील अहवाल पाहून सरासरी उत्पन्नात घसरण झाली तरच विम्याचे पैसे शेतकऱ्याला मिळतात. कृषी विभागाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पीक विम्याची भरपाई निश्चित करताना पैसेवारी, दुष्काळ, टंचाईची स्थिती, पुरामुळे झालेली हानी तसेच शासनाचे इतर विभाग किंवा कोणत्याही संस्थेने घोषित केलेली आकडेवारी अजिबात विचारात घेतली जात नाही. कृषी आयुक्ताकडून होणाऱ्या पीक कापणी प्रयोगाची आकडेवारीच भारतीय विमा कंपनीने ग्राह्य धरावी अशी अट शासनाने टाकली आहे. कृषी आयुक्तालयाकडून यंदा खरीप पिकाच्या कापणी प्रयोगाची आकडेवारी एकतीस जानेवारी दोन हजार सोळा पर्यंत कृषी विमा कंपनीला दिली जाणार आहे. मात्र खरीपातील तूर, कांदा आणि कापसाची आकडेवारी या कंपनीला देण्याची मुदत एकतीस मार्च दोन हजार सोळा पर्यंत आहे. दरम्यान नैसर्गिक आपत्तीमध्ये पिकांचे वैयक्तिक नुकसान झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासात लेखी माहिती कळवण्याची जबाबदारी शेतकऱ्याची आहे. पूर, चक्रीवादळ, जमीन ढासळणे तसेच गारपीट अशा प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांची वैयक्तिक हानी होऊ शकते. हानी झाल्यास शेतकऱ्यांनी मुदतीनंतर माहिती दिल्यास भरपाई मिळत नाही. शेतकऱ्यांनी नुकसान होताच ज्या बँकेतून विमा काढला आहे त्या बँकेच्या शाखाधिकाऱ्याला किंवा विमा कंपनीला दिलेल्या मुदतीच्या आत माहिती देणे बंधनकारक ठरते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुख्यमंत्र्यांनी नागपुरात साजरा केला योग दिन. डॉक्टर संजय देशमुख मुंबई विद्यापीठाचे नवे कुलगुरू. काश्मीरमध्ये दोन दहशतवाद्यांचा खात्मा.
भारतातील वायरलेस इंटरनेट सेवांचा व्याप पाहता दोन हजार वीस सालापर्यंत देशभरात पाच लाख मोबाईल टॉवर होणार असल्याचा अंदाज. मुंबईमध्ये सकाळपासून असलेल्या पावसाचा जोर ओसरला, रिपरिप मात्र सुरूच. आजचे तापमान सव्वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस. आज वातावरण ढगाळ होते, तसेच सर्वत्र रिमझिम पाऊस चालू होता. उद्याचे तापमान असेल सव्वीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस. वातावरण ढगाळ राहील, मध्यम पावसाची जास्त शक्यता. आजचे सुविचार: कोणत्याही अपेक्षेशिवाय कोणाचेही चांगले करण्याचा प्रयत्न करावा, कारण जे लोक नेहमी फुलेच वाटतात त्यांच्या हातांनाही नेहमीच सुगंध दरवळत राहतो. आशिष ढाकणीकर, नमस्कार लाईव्ह वाचक, मुंबई. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भारतीय अर्थव्यवस्थेला दहा टक्के वाढीचा दर गाठणे अवघड नाही, अर्थमंत्री अरुण जेटलींचा विश्वास. शालेय अभ्यासक्रमामध्ये योगाचे धडे आणण्याचा सरकारचा विचार, शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे. नांदेड जिल्ह्यासह राज्यात सर्वत्र पाऊस. महाराष्ट्रातल्या एक हजार सरकारी आणि खाजगी संस्थांनी तीन वर्षापासून वार्षिक विवरणपत्र न सादर केल्यामुळे केंद्र सरकारनं केली कारवाई. राजपथावरचा योग उत्सव गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद होण्याची शक्यता. खरीपातील विम्याची रक्कम पीक कापणी प्रयोगावर ठरणार. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.